सांजधारा या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया औ या अक्षरापासून तयार होणारे शब्द. व्हिडिओला सुरुवात करूया.
पहिला शब्द आहे औस, औत, औंध, अवजार, औषध, औरत, औचित्य, औकात, औदार्य, औक्षण, औद्योगिक, औदुंबर, औक्षवंत, औपचारिक, औषधोपचार, औषधपाणी, औषधीय, औषधालय, औरस.
आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझा सांजधारा हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.